वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
तीनशे सव्वीस राईट दाखल केला आहे. आमच्या सगळ्याची, सगळ्या आर्वीकराची मागणी आहे का तीनशे सात दाखल व्हावं म्हणून. बरोबर. आणि त्यानंतर विषय असा आहे का आरोपी तुम्ही एक दिवसाचा पी सी आर आता कोर्ट जे कराल ते तुम्ही करा, तुमचं त्याच्यात विषय नाही. पण कठोर कारवाई, यानंतर कठोर कारवाई त्यांच्यावर व्हावी. कोर्टाचा निर्णय आल्यानंतर तुम्हाला विषय घ्या लागेल.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
तीन निष्पाप युवकांना बेदम मारहाण, तीनही युवक गंभीर जखमी. संतप्त आर्वीकरांनी गुंड प्रवृत्तीच्या हॉटेल व्यावसायिकावर कडक कार्यवाही करण्यासाठी पोलीस विभागीय खंडेराव यांना निवेदनातून केली मागणी. विनोदसिंग राजपुरोहित व त्यांचे पाच सहकाऱ्यांनी आर्वी शहरातील आपल्या तीन निष्पाप युवकावर प्राणघातक हल्ला केल्याने दिनांक तीस नोव्हेंबर रोजी छत्रपती शिवाजी चौक येथे संतप्त आर्वीकर व सर्व संघटनेचे पदाधिकारी एकत्र येऊन गुंड प्रवृत्तीच्या खेतेश्वर राजस्थानी स्वीट मार्ट हॉटेलवर जाऊन निषेधार्थ बॅनर लावून निषेध केला व तसेच आर्वी पोलीस स्टेशन येथे कडक कार्यवाही निवेदन करण्याकरिता सर्व संतप्त आर्वीकरांच्या व सर्व संघटनेच्या स उपस्थितीने पोलीस विभागीय अधिकारी खंडेराव यांना निवेदन देण्यात आले.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. हम सब एक है, हम सब.
तसेच यावेळी प्रांतिक तैलिक महासभा संघटना, भारतीय जनता पार्टी, युवा काँग्रेस committee, M I M, Tipu Sultan group, Vishwa Hindu Parishad, Bajrang Dal, Bahujan Aghadi, Bhimsena सर्व संघटनेचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने आर्वीकर नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.